आपण महायुतीमध्ये आहोत इथलं वातावरण चांगलं आहे ते चांगलंच राहावं या पलीकडे काहीच नाही असे निलेश राणे म्हणाले ठाकरे बंधूंबद्दल बोलताना ते म्हणाले की त्यांनी एकत्र यावं की नाही हा त्यांचा विषय आहे त्यांनी बॅटबॉल खेळावं की टेबल टेनिस खेळावं हा त्यांचा विषय त्यांनी त्यांचं बघावं पण काही झालं तरी राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीस बाजी मागणार जनमानसात आमच्या सरकारची प्रतिमा चांगली झालेली आहे असे निलेश राणे म्हणाले ट्वीट आहे नितेश नितेश यांनी जरा बोलला काय नेमका संध्या मी दोनशे बाराशेचा होता एक मिनट मनसे जो बोलायचा होता की आपण महायुतीमध्ये आहोत महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे त्याच्या पलीकडे काही नाही मनसे आणि उद्धव ठाकरेची शिवसेना एकत्र येण्याच्या संदर्भातल्या ज्या चर्चा आहे काय नेमका परिणाम वाटतो त्यांनी एकत्र यावं किंवा न यावं हा त्यांचा विषय आहे ना त्यांनी बॅटबॉल खेळावा की टेबल टेनिस खेळावा हा त्यांचा विषय आहे आम्ही कसं काय बोलणार त्याच्यामध्ये त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत त्यांनी त्यांचं बघावं पण काही जरी झालं तरी महायुती मोठ्या फरकाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका जिंकणार तयारी तशी चालू आहे आणि जनमानसामध्ये तशी इमेज आमच्या सरकारची तशी झालेली आहे म्हणून ज्यांना भीती वाटत असेल आणि त्या भीतीपोटी एकत्र येत असतील त्याला आम्ही काय करणार मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न अजून प्रलंबित आहे हे बऱ्याच ठिकाणी अपघात होत आहेत एका आता स्पॉटवर मी चाललेलो आहे आणि जिथे जिथे गरज आहे तिथे आम्ही आमचे खासदार राणेसाहेब त्यांच्याशी चर्चा करतोय खासदार साहेब गडकरी साहेबांशी चर्चा करत आहेत लवकरात लवकर ह्याच्यातला तोडगा काढण्यासाठी आम्ही सगळेच कामाला लागलेलो आहोत पक्ष म्हणून तर आम्ही करतोच आहोत पण सरकार म्हणून पण जिथे जिथे काही कमी पडत असेल ते सरकारला सांगायचंही आपलं काम आहे तेही आम्ही करतोय आणि खासदार साहेब त्याच्यावरती खास, खास लक्ष देऊ नये बरेच दिवसानंतर आपण चिपळूणमध्ये आलात नवीन कार्यकर्त्यांची भेट झालेली आहे काय सांगाल त्या संदर्भात नाही बरेच दिवसानंतर मी चिपळूणमध्ये नाही आलो बरेच दिवसानंतर तुम्ही मला भेटलात चिपळूणमध्ये मी चिपळूणमध्ये येत असतो कुठल्या तरी कार्यक्रमाला लग्न मागच्या लग्न होतं त्याला आलो होतो <laughs> म्हणून तुमची भेट झाली नाही पण मी चिपळूणात येत असतो आणि चिपळूणचं आणि माझं नातं असं आहे की मी कधी जरी आलो तरी चिपळूणमध्ये येतोच बाकी कुठे ना जरी नाही आलो तरी साहेब एकीकडे गोवंश हत्येच्या संदर्भात सरकार गंभीर्याने विचार करत आहे आणि असं असताना हे जे गोवंश किंवा गोमांस सापडण्याचे प्रकार जे दिवसेंदिवस वाढत आहेत काल दापोलीमध्ये देखील एकोणतीस जनावरांना हस्तगत करण्यात आलेलं आहे शिवसेनेचे तिथे मंत्री आहेत आमदार आहेत असं असताना नाही नाही विषय दिव बघा लक्षात घ्या शिवसेनेचे मंत्री आमदार असा विषय नसतो हे क्रिमिनल आहे हे जे कोण तस्करी करतात हे क्रिमिनल आहे हा विषय मी सभागृहात पण उचलला होता सभागृहामध्ये जर तुम्हाला आठवत असेल दोनच अधिवेशनं झाली एक नागपूरचं झालं पाच दिवसाचं त्याच्यानंतर बजेटचं झालं त्या बजेटच्या अधिवेशनामध्ये मी काय बोललो होतो आणि त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब काय बोलले होते की ह्याच्यावर आता मोका लागणार जे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्या क्राईममध्ये भेटणार त्यांना मोका लागू शकतो मी मागे रश्मी शुक्लाजींना पण भेटलो त्यांनाही मी तेच सांगितलं की आता हे वाढणार कारण का सण येतोय जिथे पकडून द्यावं लागणार तिथे पकडून द्यावंच लागणार आता ही ही काय इकॉनॉमी काय आजची नाही आहे है। ह्यांना आपल्याला नष्ट करायचं आहे तर नष्ट करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचं रॅकेट फोडावं लागेल लक्षात घ्या ही गुरं किंवा या गायी ज्या काय नेतात ना हे पश्चिम महाराष्ट्रात नेतात कराडला साताऱ्याला तिथे कत्तलखाने आहेत तिकडच्या आम्ही एस पीला पत्र लिहिलं आहे की तुम्ही तिकडचे बंद करा म्हणजे इकडची तस्करी बंद होईल हा फक्त एक दोन जिल्ह्याचा विषय नाही राहो हा महाराष्ट्राचा विषय आहे महाराष्ट्रभर हे विषय हे कोकणात तरी फार कमी संख्येने होतात जर तुम्ही वरती गेलात ना धुमाकूळ चालला आहे हे कुठेतरी बंद व्हावं हो, व अत्या थांबावी आम्ही रस्त्यावर उतरतो वेळोवेळी आमचेच कार्यकर्ते अरेस्ट होत आहेत सरकारला आम्ही सांगतोय ह्याच्यावरती मोका तर आता लागलेलाच आहे पण जे रॅकेट आहे ते पोलिसांनीच तोडलं पाहिजे आता जर कुठे पोलिस कमी पडत असतील तर आम्ही पोलिसांच्या मागे पडणार आहे पोलिसांनी पोलिसांचं पुलीशान काम करावं हो। सरकार म्हणून आम्ही करतोच आहोत कोकणामध्ये यावेळेला मान्सूनपूर्व पावसाने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे अंबा बागायतदा हे पंचनामे सुरू आहेत जसे जसे शासन दरबारी ते पंचनामे जातील त्याच्यावरती निवारा होणारच पाऊस लक्षात घ्या वीस पंचवीस दिवस अगोदर आला आहे तर नुकसान झालंय जिथे जिथे पंचनामे करावे लागतील किंवा लागलेत किंवा झालेत ते सगळे सरकार निवारण करणार त्याच्यावर पण असं म्हटलं जातं की ज्या ज्या वेळेला एकूण मागणी होते की नुकसान भरपाई मिळावी किंवा शेतकऱ्यांना चांगली मदत व्हावी तर त्या मागणीकडे मुख्यमंत्री जाणीपूर्वक दुर्लक्ष करतात कोकणाकडे दुर्लक्ष होतं हा तुमचा प्रश्न आहे की नेमका कोणाचा प्रश्न आहे बस करू हा तर आता जर तुम्ही मला पुरावा दिला की ह्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं पंचनामा एवढा झाला आणि त्याच्यासमोर नुकसान भरपाई एवढी मिळाली कमी मिळाली किंवा मिळालीच नाही त्याच्यावरती आपण बोलू शकतो पण तुम्ही पुरावा तरी दिला पाहिजे ना त्याने जे पत्र पाठवलं नुकसान भरपाई मिळावी किंवा चांगली मदत द्या शेतकऱ्यांना त्याच्यावरती मुख्यमंत्री अजून आमची सगळ्यांचीच मागणी आहे नुकसान भरपाई चांगली मिळावी कोकणामध्ये तुम्ही कदाचित सभागृहातली भाषण ऐकत नसाल आमची काही ठराविक नेत्यांची ऐकत असाल पण आमची ऐकत जा त्याच्यामध्ये आम्ही